श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर यावर्षी श्रावण महिना कधीपासून सुरू होणार आहे आणि पहिला श्रावणी सोमवार तो कधी चालू होणार आहे आणि किती तारखेला चालू होणार आहे, तर ते आज आपण बघणार आहोत. तर मराठी मराठी लोकांमध्ये विविध प्रकारचे सण आहेत, उत्सव आहे, मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात आणि या सण उत्सवाला हिंदू धर्मांमध्ये विशेष महत्त्व दिलेले आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात मराठी विविध प्रकारचे सण उत्सव येतात आणि या मराठी महिन्यांमध्ये महत्त्वपूर्ण असणारा महिना म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिना होय. या श्रावण महिन्याला विशेष असे महत्त्व दिलेले आहे. भगवान शंकरां शंकरांना प्रिय असणारा हा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारा विविध व्रतकैवल्य याच महिन्यात केले जातात. हा संपूर्ण महिना भगवान शंकरांचाच समर्पित आहे. ही व्रतवैकल्य मनोभावे केल्यास भगवान शंकराची आपल्यावर कृपा राहते अशी धार्मिक धार्मिक मान्यता आहे की उत्तर भारतीय पंचांगानुसार बावीस जुलैला श्रावण महिना सुरू होतोय. तर आपल्याकडे महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांगानुसार पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला श्रावण मासारंभ होणार आहेत. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे. यंदा महाराष्ट्रात हा श्रावण महिना पाच ऑगस्टपासून सोमवारी सुरू होणार आहे. या श्रावणी सोमवार पाच पडणार आहेत. तर चला आपण याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. श्रावण महिना कधीपासून सुरू होणार आहे? यंदा श्रावण महिना ऑगस्टमध्ये सुरू होणार आहे. पाच ऑगस्टला सोमवार श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे. तर तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसला श्रावण अमावस्येला तिथीला श्रावण महिन्यातील समाप्ती होणार आहे. यंदा श्रावण महिन्यात पाच श्रावणी सोमवार आहेत. श्रावण महिन्याचे महत्त्व. सोमवार हा भगवान शंकराचा वार आहे. त्यामुळे श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी श्रावणी सोमवारचे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जण उपवास करतात, भगवान शंकराची मनोभावे पूजा करतात आणि हा महिना धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा मानला जातो. कारण याच महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्थी, संकष्ट चतुर्थी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, कालाष्टमी असे महत्त्वाचे सण उत्सव आहेत. या सर्व सण उत्सवामुळे या श्रावण महिन्याचं महत्त्व अधिक वाढते. यंदा किती श्रावण सोमवार आहेत? तर श्रावण महिन्यात दरवर्षी चार सोमवार येतात, परंतु यंदाच्या श्रावण महिन्यात पाच सोमवार आहेत. तर या काळात देशातील भगवान शंकराचे बारा प्रसिद्ध ज्योतिर्लिंगांना असंख्य भाविक भेट देतात आणि महादेवाची मनोभावे पूजा करतात. तर यंदा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला पहिल्या श्रावणी सोमवारचे व्रत केले जाणार आहे. त्यानंतर बारा ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार आहे केला जाईल आणि एकोणीस ऑगस्टला तिसरा श्रावणी सोमवार आहे आणि त्यानंतर चौथा श्रावणी सोमवार हा सव्वीस ऑगस्टला आहे. शेवटचा म्हणजे पाचवा पाचवा श्रावणी सोमवार हा दोन सप्टेंबरला साजरा केला जा जाईल. याच दिवशी श्रावणी अमावस्या देखील आहेत. तर असे हे श्रावणी सोमवारची यंदाची हे या महिन्यातील उपवास आहे. तर तुम्ही अशा प्रकारे ही पूजा करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन क्लिक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.